मी फक्त सिंधुदुर्गातला कॉन्टेंट क्रिएटर नसून पालघरपासून ते बांद्यापर्यंतचे व्हिडिओ आपल्यासाठी बनवतो. कॉन्टेंटसाठीच्या या प्रवासादरम्यान होणारा आपल्या गाडीचा इंधनाचा खर्च कमी करण्यासाठी मी आपल्याकडे असणाऱ्या मारुती सुझुकी XL6 hybrid या गाडीला कुडाळ पिंगुळी येथील हायवे लगत असणाऱ्या वायू ऑटो सरकारमान्य CNG kit fitting centre येथून लोवॅटो कंपनीचा CNG kit बसवून घेतला, ज्याला साधारण 48,000 इतका खर्च झाला. वायू ऑटो सेंटर हे गव्हर्नमेंट सर्टिफाईड सेंटर असून याची टीम वेल ट्रेन आणि एक्सपिरियन्स असणारी आहे. किट बसवण्याआधी तुम्हाला काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागते आणि कोणता किट बसवावा याची संपूर्ण माहिती दिली जाते. सध्या सिंधुदुर्ग RTO registration असणाऱ्या गाड्यांसाठी किटच्या किमतीवर 15,000 रुपयापर्यंतची सवलत आहे. आपल्या गाडीला किट बसवून तब्बल महिना होऊन गेला. या दरम्यान मालवण ते कोल्हापूर, मालवण ते गोवा, मालवण ते मुंबई असे बरेच दौरे झाले. या दौऱ्यांदरम्यान मला गाडीच्या परफॉर्मन्सवर काही फरक नाही जाणवला आणि माझा इंधनावरील खर्च देखील 50% कमी झाला. RTO सिंधुदुर्गमध्ये गाडीचे इन्स्पेक्शन पूर्ण झाले असून लवकरच नवीन RC book by post घरी येईल. तुम्हाला देखील CNG kit बसवून इंधनाचा खर्च कमी करायचा असेल तर नक्की पिंगुळीतील वड गणेश मंदिराच्या समोर हायवे लगत असणाऱ्या वायू ऑटोला नक्की संपर्क करा. यांचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये देत आहोत.